येईल जन्मा बेडूक हो.
होऊनी येईल जन्मा बेडूक होऊनी. येईल जन्मा बेडूक होऊनी.
कीर्तनामध्ये, पोथीमध्ये, पुराणामध्ये जर आपण बोललो तर लय आपला वाईट काळ जवळ आला म्हणे जाऊ बरं का. आता बऱ्याचशा लोकांना माहित नाही गणेश महाराज आपलं चांगलं कोण करतंय. सगळ्यांनी बोलायचे कीर्तनात, महाराजाच्या ठेसा लागाल्या. पावसाळ्यामध्ये दगड उचलला की खाली इच्छे, तसे महाराज लोक आहेत. आम्ही ठेसा लागाल्यात महाराजाच्या ठेसा, बरोबर आहे की नाही? चल बुर्गेकर, जय हरी, हरिओम, रामकृष्ण हरी, जय हरी, जय श्रीराम, ओम नमो शिवाय, शरणा. ठेसा लागाल्या महाराजाच्या ठेसा. तुम्ही म्हणताल होऊ नाही का, घरात घरात महाराज हो, गल्लीत गल्लीत महाराज हो अण्णा. पण कसा व्हावा? गुरुपुत्र असावा, आई वडिलांच्या सेवेमध्ये निपुण असावा. आम्हाला ती काहीच देणं घेणं नाही, गायला आलं की झाला महाराज, बरोबर आहे की नाही? आता तुम्ही सगळे नंबर एकचे गाणारे, मोठ्या मोठ्या महाराजाची कीर्तन वाजविलेत. की अभंग कुणाचा आहे? हा, तुकाराम महाराज. कुणा लिहिला? हा, येतोय गुण. कुणा लिहिला अभंगी? कुणाला माहित आहे म्हणलं ते? बोलिवलं, हॅलो आलो, द्या चाललो. ही अभंगच कीर्तनकाराला माहित नाही कुणा लिहिला आहे, आणि कीर्तनाला दम नाही. पकवाजाकडे बघू नका, कारण त्यांचं काम वाजवायचं आहे. एवढी लेकरं सांभाळेल द्यावे तेवढे त्यांना धन्यवाद. आपण सर्वांनी त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करू. वय लहान कीर्ती महान. मी ताकापुरती आजी आणि कामापुरता मामा म्हणायचा महाराज नाव इने करायला माहित आहे, या लेकराला माहित आहे, त्या बुरगेच्याला माहित आहे, त्या पिवळ्या शर्टच्याला माहित आहे. आता तुम्ही जरा नवीन आहात, सांभाळून घ्या. मी कीर्तनात कुणाची भीड धरीत नाही. कथे माझी भीड धरी त्याची माय व्याभिचारी. अरे बायका नाव घेणार आणि आम्ही लोक पैशापायी सास्तर घालून नाव घ्यालो. महाराज लोक हिंदू धर्माची माती केली माती.
पुन्हा केला आपण फुकट सांगायचं नाही. आजचं मानधन तुम्हाला रिकाम्या हाताने गाडी घेऊन जाईल माझ मी पदरचं तेल घालून. किती दिवस झालं भजन करायला तुम्ही आम्ही किती दिवस करावं? अरे बुडाला काही जाणच नाही. पुड्याचं दूध आणायचं, दही करायचं आणि त्याचं ताक प्यायचं, लोणी बी नाही आणि तूप बी नाही. अरे ज्याला गाईचं दूध पाहिजे, म्हशीचं दूध पाहिजे, थोडं का होईना लय का होईना तापिल्यावर त्याला साहित्य आहे आणि त्याच्यामधून लोणी निघतं. सज्जन हो, ओल्या वृक्षाचे जे मूळ, भेदी खडकाचे जे अंग, अभ्यासाची सांकारे सिद्धी. अरे या भिंतीवर सिमेंट कॉन्क्रीटवर झाडं वापतात हिरवेगार. कस काय हिरवेगार राहतात हो? त्यांच्या मुळ्याने मामूली अभ्यास केला नाही, पाण्यापर्यंत पोहोचले म्हणून हिरवेगार आहे. तसं आम्ही थोडं तरी मध्ये उकरून बघावं. मजा है मजा, क्या रंग भरा है दुनिया में, बलराम तुम्हारे आकियों में. आणि अजून बी सांगतो गावकऱ्याला, माझा मानाचा मुजरा आहे. इथून येणाऱ्या महाराजाला बी विचारा, ही अभंग कुणाचा आहे म्हणून. त्यानं म्हणतं तुकाराम महाराजाचा आहे. कुणाला एवढा तुकाराम महाराज? पडा पाय यांचे येतंय गुण, रोग आल्याला आणि इंजेक्शन पकालीला. अरे आमच्या बायका कवाड काढण्यात आम्हाला घरला गेलं तर आल्याला माणूस माझ्या पायात गुण असतं तर मरायला असतो का इथं? माझ्या घरी हळद कुंकू बुका लावून गुलाबाची फुलं पायावर ठेवून टाक बुवा म्हणलं असतो. अरे पाया कुणाच्या पडावं ही सुद्धा आम्हाला ज्ञान राहिलं नाही. टाकून दिलेल्या गंगाखेडच्या पुरीनं कुणाच्या पाया पडावं सांगितली? बोला माय. आईच्या संता शरण जावे आणि जनी म्हणे बरोबर आहे की तू काय दादा पुन्हा कूट खायचं नाही.
तया ध्यानी.
आतापर्यंत तुमच्या गावला आलो म्हणून माझी चूल बंद पडली नाही. जनाबाईने सांगितलं ऐंशा, ऐंशा म्हणजे कैंशा, ऐसा ज्याचा अनुभव विश्वदेव सत्यत्वे, देव तया जवळी वसे पाप नासे दरुसे.
बापनासे दरुशनी.
अरे क्या बात आहे, आम्ही काही नाही. वा. आणि तुम्हाला ऐकायचंच असलं तर मी किती देतो म्हणलं तुम्हाला आता हिने करी तुम्हाला किती रुपये द्या तुम्हाला मी आजचं मानधन ज्यांनी दिलेलं त्याच्या मला अर्ध द्या तुम्ही, मी सांगतो.
एवढ्यावर भागत नसलं तर भर कपडे, 5 गरमाची अंगठी महाराजांना देऊ नये असं कुठं लिहवलेलं नाही. आधी महाराजांना द्यायला शिकावं बदमाशानी, भजन्याला सोडून. अरे ही बदमाश जेवणा गेले भजन्या संघ आणि तुम्ही ह्यांच्या पाया पडाले. भजन्यानी पंक्तीला जेवावं आणि महाराजानं हॅलो दादा, कुण्या गावचे?
घरात जावा. हिंगणगाव.
हिंगणगाव.
हा, जेवायला का महाराज भजन्या संघ तुमच्या संघ?
हिंगणगाव.
का म्हणून तुमच्या तुम्ही टाळ घेऊन उभा राहील त्याच्या संघ? आणि पुन्हा सांगायचं मग भागवतामध्ये काय सांगावं, काय सांगावं, काय सांगावं. शुकाचार्यांनी पत्रवाळीवरला शीत खाल्ला, तू कुठं जेवलास रे? तुम्हाला विचारही ना. अरे आमच्या म्हाताऱ्या माया घरी दळण दळत होत्या त्यावेळेस खुट्टा हलवून बघत होत्या.
हलवणी खुंट आधी करावा बळकट, आधी करावा बळकट, आधी करावा बळकट.
वारे वा,
हलवणी खुंट आधी करावा बळकट, आधी करावा बळकट, आधी करावा बळकट. ए हलवणी खुंट आधी करावा बळकट, आधी करावा बळकट. हलवणी खुंट आधी करावा बळकट, आधी करावा बळकट.
हलवून खुंट, जात्यावर खुंटा जरी उभा असला म्हाताऱ्या माणसाला विचारा, बायाली आमच्या माया बहिणीवाली, ते खुंटा आधी हलवून, तुमची आई दळण दळत होती का नाही, खुंटा हलवून बघायची, म्हणजे खुंट्याने विचार करायचं. मांद भरडनायात एका पोत्याची डोळ आहे, आपण हलावत म्हणून त्यांना असं हलायचं या स्टेजवर. हल्लालं की त्या आईनं म्हणायचं, गणेश तिथला वरवट आण रे, जात्यावर गोल गोटा काय बारीक पिटी आला ठेवलता का ती गोटा, गोटा त्याला काय म्हणता तुम्ही, वरवटा गोटा. हा ती कशाला ठेवल्या जात्यावर, बारीक पिटी आला का वजानं. गणेश तिथला वरवटा आण बर, कुठं बी लोळत जायचं गोल असल्यामुळं त्यांना आणून द्यायचं. ह्या बाक ह्या बाक वारे वा गप, तरी बी खुंट्या हलायचा. मग माईनं म्हणायचं, गणेश नारळाचं टरपल आण रे, बगलाला लावून ह्या बाक ह्या बघ तोरबी खुंटा हलायचा. मग म्हातारी म्हणायची, गणेश तुला आता जमत नाही रे, मलाच उठावं लागतंय. लोखंडाचा तुकडा पत्रसाचा पातळ घ्यायचा आणि त्या वरवट्यानं आपटी चिपटी एलंगीचे पाच पानं गरग बिबे दन दन बघला लावून. अरे वा, ह्या बघ ह्या बघ काय मजाला खुट्टा हलवायची. तसं महाराजाला जरा हलवून बघा, त्यांना जेवढे पैसे म्हणील त्याच्यापेक्षा म्हणील तेवढे द्या. पण म्या म्हणल्याला विचारा, माईचं दूध आठवतं प्यायल्याला. उग भजन म्हणून आणि उग धिंगाणा करून काय म्हणतात तुकाराम महाराजाच्या अभंगामध्ये. आणि खरं जर महाराजाला बिघडवलं असेल तर भजन्याने. हो, तुम्हाला पाप लागताय. संगती संग दोषा. महाराज प्रमाण मुलाल्यावर तुम्ही का ग बसाला आणि डबल का म्हणाला तुम्ही? म्हणाला की नाही? महाराजानं प्रमाण म्हणलं की तुम्ही डबल दिसून आले. आम्ही पुण्या महाराजांनी दिला कशा 200 रुपये आगाव? आमच्या पकवाजाची बोट फुटले पकवाज वाजून. कुण्या महाराजांनी म्हणलं का राव 200 रुपये? मग दुखतंय खुब्यात, दुखतंय खुब्यात वाजिल्यावर माईचं दूध आठवतंय कीर्तन कराया. हा, चल तुला सांगतो, चल तुला सांगतो, डुबुक डुबुक. अरे पकवाजेन कीर्तन का भजनी म्हणजे महाराजाचा प्राण आहे. भजनी म्हणजे काय टाकून दिलेले वाटायला का ह्या कुताडे लोकांनी? प्राण आहे प्राण, देहातला प्राण निघून गेला काय करते? आता भजन्यानं जर सुरू केलं भजन, तवा इट्टल बरवा, तवा तवा आणि तवा माधव बरवा.
माधव.
औषध पिऊन मरतो का महाराज? हा, आणि पकवाजानं दुखतंय खुब्यात, दुखतंय खुब्यात. अरे लावणी मृदंग आणि सेवू ब्रह्म.
श्रुती टाळ आवडीने देव ब्रह्मरस, आवडीने देव ब्रह्मरस, आवडीने देव ब्रह्मरस.
लावणी मृदंग श्रुती टाळ
घोष
देव ब्रह्मरस आवडीने, देव ब्रह्मरस आवडीने,
हे लावणी मृदंग श्रुती टाळ घोष, देऊ ब्रह्मरस आवडीने, देऊ ब्रह्मरस आवडीने.
शास्त्रात लिहिलंय, पुराणात लिहिलंय, आमच्या जगद्गुरु तुकोबारायांनी पाचवा वेद नावाचा गाथा तयार केलाय. आणि त्या गाथ्यामध्ये महाराज म्हणले लावणी काती अर्धामधून कापलेले दोन तुकडे, काय म्हणते त्याला, या मधून कापून दोन केलेले पेटी आर्गन. अरे आमच्या परमार्थाचं मातेर झालं, मातेर. हा पेटी, तिचं नाव पेटी म्हणजे स्त्रीलिंगी का पुल्लिंगी? बरोबर आहे गणेश महाराज? पुन्हा कुठ खायचं नाही उगाचच पुढी बसलो बाबा. 10-5 गड्याला टावेल टोपी न करू द्या. एखाद्याच्या कुंकाच्या लग्नामध्ये 1500 लोकांचा कार्यक्रम, त्याच्यामध्ये 2-4 लोकांना टावेल टोपी न करू द्या. त्यानं म्हणतं तुम्हाला टावेल टोपी जाऊ दे रा, कुठं लिहावाय सारखी हाय, काय बंद पडले त्याच्यात, घेऊन खिशात घालायला माग जाऊ देऊ का, गडबडीची सरला असेल सोयऱ्यानं. पण एक्या बाईला कुंकू न लावा, माणसाला जीव देत नाही म्हणाला, इथल्या सोडून. चला उठा बर, जेवायचं नाही, कशाला बोलिले मला, बोटभर कुक्कू लावलं नाही, हिच्यानं कुक्कू लावणं झालं नाही, एवढा मोठा कार्यक्रम कशाला केला कार्यक्रम, चला इथून आपल्याला पाणी सुद्धा प्यायचं नाही याच्यात. आता कुक्का पायी जर नवऱ्याला घेऊन जात असेल, पेटीला कमी जास्त जमत, तसं बाईला बी कमी जास्त जमत नाही बापू. आमच्या पदरच बोलत नाही आम्ही, बाईला नाव ठेवीत नाही, बाईची निंदा करीत नाही, पण संस्कृती सांभाळा. संस्कृती मोठी का कीर्तन मोठं?
संस्कृत.
बोला बोला.
संस्कृती.
अरे आमच्या जनाबाईने सुळाचं पाणी केलं, आमच्या ज्ञानोबरायाच्या भगनी 1400 वर्ष जगलेल्या चांगदेवाला उपदेश केला, पण कंबरला बेल्ट लावला का? हॅलो अण्णा, आपली माय सोयरिकीला जात होती का? आपल्या बाया जात होत्या का सोयरिकीला? म्हणाला नवऱ्याची ताकद नाही बोलायची. 1000-2000 जर जुडायचं आलं, बाई मधून पट दिन्या उठाल्या, तुम्हाला काही कळत नाही, उगं बसा.
बघायला बाई, सोयरीकीला बाई, माय बाई म्हणजे तुमची ताकदच तुम्हाला माहित नाही. आजपासून चालू झालेला हा पर्व काळ आहे. उद्या एक आमच्या दत्तप्रभूचा जन्म झालाय. जर माझ्या माऊलीनं संस्कृती सांभाळली नसती तर दत्तप्रभूचा अवतार झाला नसता आणि गावोगाव दत्त जन्माचे सप्ते झाले नसते. काय मत आहे तुमचं? अरे पाण्याचे दिवे लावले माझ्या माऊलीनं. पितृवचन मालकाची सेवा केली. असाच आमच्या या मलकापूरवणी महाराज कार्यक्रम चालू अत्री ऋषीचा, आणि त्या कार्यक्रमामध्ये अशी लाईटची सुविधा नव्हती, बत्त्याची सुविधा नव्हती, तेलाचे दिवे लावावे आणि ती तेलच दिव्यातलं संपलं. उगाच सहज अत्री ऋषीनं बघितलं, अरे गंगेमधली घागर बुडवून आणावं आणि माझ्या अनुसयानं तेलामध्ये त्या दिव्यामध्ये टाकावं आणि ती दिवा तेव्हाच महाराज लगे बत्तीवानी चलावा. काय अधिकार आहे माऊलीचा? पण संस्कृती सांभाळली आणि संस्कृती सांभाळल्यामुळे तीन देवाला बाळ केले. हे आमच्या महिला मंडळाचं सामर्थ्य आहे. पण त्यांना कळत ना, त्याला म्या काय करू बाबा. आमच्या हिंदू धर्मामध्ये बाया पाय धुवा पाणी देत नव्हत्या सोयऱ्याला, बरोबर आहे की नाही?
थोडं
आज कुणी विचारलं नाही का तुम्हाला आम्हाला? परमार्थ वाढला, अन्नदान वाढलं, सप्ते वाढले, भागवताचा सुळसुळाट झाला, पण माणसं बिघडलेत गणेश महाराज का सुधारलेत ही गाव सोडून?
बिघडलं.
हॅलो, बोला बोला. अरे बाबा, संस्कृती सांभाळा. आमचे तुकाराम महाराज म्हणले भगवंताच्या समोर, भगवंतानं सांगायला सुरू केलं, तुकोबा काहीतरी माग, काहीतरी माग. त्यावेळेस आमचे महाराज म्हणले, आम्हाला मागायची सवय नाही, काही मागणे आम्हा उचित, वडिलाची रीत जाणत असतो.
वडिलाची रीत जाणत असो.
आणि समोर उभारले महाराज. सगळे लोक हुशार आहेत. तुम्ही अभंग म्हणता की नाही, 10 अवतारात तुकाराम महाराज संघ होते का नाही देवाच्या? होते का नव्हते?
होते का नाही? प्रत्येक अवतारात तुकाराम महाराज संघ होते. मग आजच तुकाराम महाराजाला देव दिसला का म्हणाला? समचरण दृष्टी विटेवरी साजिरी ते ते माझी हरी. त्याला देवाला आत्ताच बघितलं का म्हणालो तुकाराम महाराजांना? बोला बोला माय. अरे
मागे बहुता जन्मे, मागे बहुता जन्मे,
मागे बहुता जन्मी, मागे बहुता जन्मी,
हेची करीत आलो आम्ही, हेची करीत आलो आम्ही,
हेची करीत आलो आम्ही, हेची करीत आलो आम्ही.
बहुतापश्रमे दुःखे पिडलो
निवभूत्या, बहुतापश्रमी दुःखे पिडले निवभूत्या, बहुतापश्रमी दुःखे पिडले निवभूत्या, बहुतापश्रमी दुःखे पिडले निवभूत्या.
भाताबरोबर मीठ वाढते का? त्याच्यामुळं तर महाराजाची मजा झाली की तुम्ही जेव्हा वाढता कोणी माय भात असा आणि मीठ बरोबर आहे की नाही? आता ह्या भजन्यानी जर दोन दोन मिनिटाला प्रमाण म्हणलं महाराज आदर निघून जाईल का नाही? दिसून आले आणि करू नका. दिव्यातलं तेल संपले आणि दिव्यातलं तेल संपल्यावर उजेड जास्त का तेल जास्त टाकल्यावर उजेड जास्त?
तेल टाकल्यावर.
हा?
तेल टाकल्यावर,
तेल टाकल्यावर तुम्ही जवळ राहिलेला वाहन नाही आकाच्या घरी, बाहेरच का पाहल्याला वाहन आहे इतकी दिवस. चिमणी होती का नाही आपल्या काळात राखेलची? चिमणीचं तेल बुडाचं संपलं, वात जशी जशी फुटबॉल उघडा पडत चालला भक्क उजेड आणि एकदम बंद, पुन्हा पेटतच नव्हती. आणि तेल जास्त झाल्यावर सारखं, बरोबर आहे की नाही तरी महाराज? पुन्हा कूट खायचं नाही माय. जे जे आपण अशी ठावे ते ते इतराशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन. आमचे महाराज म्हणले, देवा पांडुरंगा मी आज तुला पाहिलं, पाहिला पाहिला.
नंदाचा
हा
पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला नंदाचा नंदन.
महाराज म्हणले आज मी तुला बघितलो. अवताराच्या राशी तो हा उभा विटेवरी. आज तुला बघितलो म्हणजे इतकी दिवस काय डोळे झाकला होतास का? तुला दिसल नाही का? रोज देवाचे संग राहत होतास ना. आमचे महाराज प्रमाण दिले, बहुता जन्मी हेच करीत आलो आम्ही.
मागे भाऊ
अरे तू ज्या ज्या वेळेस अवतार घेतलास त्यावेळेस आम्ही तुझ्या संग होतो.
जे जे झाले अवतार तुका त्याचे बरोबर, तुका त्याचे बरोबर, तुका त्याचे बरोबर.
अरे वा वा
जे जे झाले अवतार तुका त्यांचे बरोबर, तुका त्यांचे बरोबर, तुका त्यांचे बरोबर.
वा, जे जे झाले आणि तुका त्याचे.
अवतार बरोबर.
आज आपण कसा आहे, समचरण विठेवरी तेथे माझी हरी.
दृष्टी
म्हणजे आज दिसला का त्याला देव? काय मत आहे याच्यावर गणेश महाराज? बोलत जबर आपलं म्हणून बोलालो, नाही तर माझ्या माग काय वनवास लावलं म्हणतात. देव आता आमच्या महाराजांनी प्रमाण दिलं, जे जे झाले अवतार तुका त्याचे
झाले अवतार बरोबर.
देव.